Kesari live Marathi digital मीडियामध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. बघूया नांदेड येथून मराठवाडा स्तरीय डिजिटल मीडिया पदग्रहण सोहळा. व नांदेड डिजिटल मीडियाच्या वतीने दहावी व बारावीच्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व सन्मान सोहळा आयोजन करण्यात आले होते. या आयोजनाचे प्रमुख दैनिक समीक्षाचे मुख्य संपादक रुपेश पाडमुख व डिजिटल मीडियाचे मराठवाडा अध्यक्ष धनंजय मुंडे व डिजिटल मीडियाचे नांदेड पदाधिकारी, पालक, गुणवंत विद्यार्थी व पत्रकार मोठ्या संख्येने नांदेड येथील विसावा हॉटेलमध्ये उपस्थित होते. गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान व सोहळा डिजिटल मीडियाचे प्रदेशाध्यक्ष सिद्धार्थ भैया भोकरे व अनेक मान्यवरांच्या हस्ते हा कार्यक्रम पार पडला आहे. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, बेल आयकॉनला दाबा आणि कमेंट करायला विसरू नका. अर्धापूर, महाराष्ट्र.
यानंतर गफूर हे सन्मान करतील. उपस्थित विजयजी शेळके, जिल्हाध्यक्ष, डिजिटल मीडिया नाशिक यांचा संग्राम मोरे, डिजिटल मीडिया. या ठिकाणी डिजिटल मीडियाचे मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांचे सन्मान त्यांना व्यक्त करावे.
नको नको पाचशे.
धनंजय सोळंके.
जे काही आलेली मंडळी आहेत त्यांचं स्वागत करण्या अगोदर मी रुपेश पाडमुख सरांना thank you बोलू इच्छितो, कारण <laughs> मी जरी कॅमेरासमोर उभं राहील संघटनेशी मी संलग्न नव्हतो आणि त्यातल्या त्यात पत्रकारांच्या बातम्या देण्याची सवय, त्याच्यामुळं बाकीचे दुखावलेले असायचे. <laughs> तर मी सन्माननीय सिद्धार्थ भैया भोकरे, प्रदेशाध्यक्ष डिजिटल मीडिया यांचं मी नांदेड नगरीमध्ये स्वागत करतो शब्दसुमनाने. त्याच पद्धतीनं आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक काही कारणास्तव ते या ठिकाणी या वेळेवर येऊ शकले नाही, कारण मुख्यमंत्र्यांचा देवेंद्र फडणवीस यांचा दौरा असल्या कारणाने ते वेळेवर येऊ शकले नाही. एक दहा मिनिटात येते येतीलही कदाचित. ज्येष्ठ पत्रकार दैनिक प्रजावाणीचे करता धरता मालक माननीय गोवर्धन बियाणी सर, माननीय डॉक्टर विश्वास विश्वासराव आरोटे सर, प्रदेश सरचिटणीस महाराष्ट्र राज्य पत्रकार संघ, अशोक दळे सर प्रदेश उपाध्यक्ष, माननीय वैभव स्वामी सर वेळ काढून या ठिकाणी या कार्यक्रमासाठी हजेरी लावली. मी पंधरा वर्षापासून पत्रकारांची जी भूमिका बदललेली आहे त्या भूमिकेविषयी थोडासा संभ्रम वाटतो. विषय असा आहे की पूर्वी पत्रकार हा पत्रकार होता आणि आता पत्रकार हा पक्षाचा झालेला आहे. कारण पत्रकारांना फोर्थ पिलर मानले जाते आणि हा फोर्थ पिलर म्हणजे कायम विरोधकांची भूमिका बजावणारा असला पाहिजे, हे माझं ठाम मत आहे. मग ते कोणत्याही प्रसंगात असो. आणि ज जोपर्यंत पत्रकार हा विरोधक म्हणून त्याची भूमिका बजावत नाही तोपर्यंत या देशाची लोकशाही अबाधित राहणार नाही. त्यांचं प्रखर लिखाण हेच या देशातील राजकारणी यांना सरळ दिशा दाखवण्याचं काम करतंय असं मी ठामपणे माझं मत मानतो. आणि पत्रकारांनी आमच्या मराठी पत्रकार संघाच्या डिजिटल
अशी असणार आहे असं धनंजय सोळंके या ठिकाणी विशद केले होती. त्यांची कन्या, त्यांचे सुपुत्र या ठिकाणी आहे. सिद्धार्थ गुरु गोविंद सिंगाच्या पदस्पर्शाने भूमी पावन झालेली आहे. एक ऐतिहासिक अशा प्रकारची ही भूमी आहे आणि अशा हा एक प्रेरणादायी सोहळा आहे.
आदरणीय सिद्धार्थ भोकरे साहेब, पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस आदरणीय विश्वासरावजी आरोटे साहेब. भैयासाहेब, मला चांगलं आठवतंय मला की रुपेश आणि मी कदाचित आपण एकदाच पत्रकार संघामध्ये काम चालू केलं. दोन हजार सात आठचा तो कालावधी होता, इसवी सन होते. आपण सर्व त्याची डिजिटल मीडियाच्या कार्यक्रमांना मी शुभेच्छा देतो आणि इथनं पूर्वी याच्यापेक्षा मी चांगले कार्यक्रम अशी तुम्हाला गुरु.
पत्रकार संघाच्या डिजिटल मीडियाचे पदग्रहण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. ज्ञानवंत, बुद्धिवंत, आमच्या संघटनेची बुलंद तोफ म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं, ते माननीय सिद्धार्थजी भोकरे भैया. त्याचबरोबर माझ्याबरोबर काम करणारे अत्यंत धडाडीचे आमचे प्रदेश उपाध्यक्ष अशोकजी देडे, प्रदेश उपाध्यक्ष. अधिवेशनाची जोरदार चर्चा झाली. खरं तर महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून काम करत असताना आमचे वंदनीय भोकरे साहेबांच्या माध्यमातून आम्ही घडलेले सर्व पत्रकार बांधव नेहमीच आम्हाला दातृत्व, कर्तृत्व, नेतृत्व असं सुरेख संगम असणारं नेतृत्व लाभलं. आम्ही देखील शेतकऱ्याचे मुलं, आम्ही देखील वर्तमानपत्र विक्रेतापासून सुरुवात केली. आज दैनिकाचे मालक झाला असून, कारण दगडाला शेंदूर लावल्यानंतर लोक त्याला नमस्कार घालतात. आम्ही देखील सर्व ग्रामीण भागातील पत्रकार आज राज्यामध्ये नव्हे तर गोवा असेल, दिल्ली असेल, बेळगाव असेल, मात्र कोणत्याही प्रकारचा जी आर निघाला नाही. मात्र आम्ही राज्य पत्रकार संघामध्ये काम करणारी मंडळी, आम्ही देखील तो आपल्या पत्रकार संघाचा सभासद आहे किंवा नाही, मात्र त्या तो पत्रकार आहे त्याला मदत करणे म्हणून आम्ही त्या काळात देखील आपण जे काही यथाशक्ती जी मदत असेल ती आपण त्यांच्या कुटुंबाला केली. मी नेहमी सांगत असतो, ज्याचं कुंकू लावलं त्याचा प्रपंच केला पाहिजे, ही आपली संस्कृती आहे. राज्यामध्ये अनेक संघटना असतील, मला कोणाला नाव ठेवायचं नाही, पण मी ज्या संघटनेत काम करतो ती संघटना सुखात नव्हे दुःखात उभी राहत असते. राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही चोवीस आधी राज्यस्तरीय अधिवेशन घेतले. आम्ही एक व्यासपीठ निर्माण केलं. हे व्यासपीठ निर्माण करत असताना जिथं पिकतं तिथं कधी विकत नाही. माझा जर नांदेडचा ग्रामीण भागातील पत्रकार असेल, तो तिथे काम करत असेल, त्याच्याकडून जर एखादं वृत्त चुकीचं झालं असेल तर त्यावेळेस त्याला एक आधार लागतो आणि ते आधार देण्याचं काम या राज्य पत्रकार संघाने केलेलं आहे. मग आपण नेहमी नीती पत्रकार म्हणल्यानंतर प्रत्येक जण पत्रकार म्हणल्यानंतर वेगळ्या दृष्टिकोनातून पाहत असतो. मात्र महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून आम्ही काम करत असताना आम्ही देखील एक समाजसेवक आहोत. तीनशे पासष्ट दिवसापैकी आम्ही दोनशे पासष्ट दिवस काम करत असतो. मग त्याच्यामध्ये दातृत्व असो, कर्तृत्व असो, हे काम आम्ही आमच्या संघटनेच्या वतीने करत असतो. या ठिकाणी आज पोलीस असेल, आमच्या पत्रकार पाल्यांचा गुणवंतांचा सत्कार असेल, हा कार्यक्रम गेले पंचवीस वर्षे आम्ही राज्यभरामध्ये राबवत असतो. कारण आपल्या पत्रकार संघातून एखाद्या विद्यार्थ्याचा सन्मान झाला, मग तो कोण पत्रकार आहे यापेक्षा संघटनेतून त्या विद्यार्थ्याचा सन्मान होतोय ही महत्वाची बाजू आहे. म्हणून आम्ही यावर्षी राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून डिजिटल मीडिया असेल, हल्ला विरोधी समिती असेल, विविध असे आम्ही हे केलेले आहे. आणि हे काम करत असताना संपूर्ण भागामध्ये मग तो माझा संघटनेचा असो किंवा कोणी असो, माझ्याकडं काल देखील नोंद झाली चौदा हजार नऊशे सत्तर गॅस कनेक्शन आपण दिले. मग तो कोणताही असो पण त्याच्या मुलीला दिलं पाहिजे. त्यानंतर आणि हे सर्व काम करत असताना उदाहरण सांगतो मी, जेडी बेटीचे पत्रकार जेडी नावाचे पत्रकार होते आणि त्यावेळेस त्या पत्रकाराच्या कुटुंबाची परिस्थिती अत्यंत गरिबीची होती. आणि मी त्यावेळेस संघटनेमध्ये काम करत असताना स्वर्गीय आर आर पाटील गृहमंत्री होते. आम्ही त्यावेळेस गेलो, आम्ही म्हणलो आमच्या पत्रकाराचं असा असा मृत्यू झाला, त्याला मदत करणं आपलं काम आहे. त्यांनी सांगितलं तुम्ही करा मग आम्ही पाहू. आणि त्या धाटकोपरला त्यावेळेस मी एकावन्न हजार रुपयाची मदत ज्यावेळेस त्या जेडीच्या कुटुंबाला दिली त्यावेळेस संपूर्ण मदतीचा ओघ आला. सांगायचं तात्पर्य आहे असं आहे, महाराष्ट्रातील छत्तीस जिल्ह्यांमध्ये आम्ही काम करत असताना पत्रकारांची संघटना म्हणून काम करत असताना आम्ही ऐंशी टक्के समाजकारणाला महत्त्व देत असतो. म्हणून या संघटनेमध्ये काय आहे, या संघटनेमध्ये ग्रामीण भागातील हिरे शोधण्याचं काम हे भोकरे साहेबांनी केलं. आमच्यासारखे आम्ही, मी जर तुमच्या समोर जर असेल, मी एका दैनिकाचा मालक झालो, मी पेपर विक्रेता आहे, असे आमच्यासारखे गरीब, माझा आमची संकल्पना अशी, माझा नांदेडचा पत्रकार गोव्यात गेला, त्याला जर अडचण आली तर तिथे आमचे पत्रकार संघटना काम करते. तुम्ही मध्य प्रदेशमध्ये गेले, तुम्ही गोव्यात जा, दिल्लीत जा, बेळगावमध्ये जा, त्या ठिकाणी आम्ही, आम्ही अशी एक संघटन उभं केलेलं आहे. सुखात नव्हे दुखात. आज नांदेडच्या पत्रकाराच्या कुटुंबाचं कोणी जर कोल्हापूरला काही झालं तर तिथे आमची यंत्रणा काम करू शकते. असं काम आम्ही राज्य पत्रकार संघाच्या माध्यमातून केलं. दोनशे, मी नेहमी सांगतो, तीनशे पासष्ट दिवसापैकी आम्ही दोनशे पासष्ट दिवस आम्ही जे काय कमवू त्या.
कुमारी जान्हवी पाडमुख, रेहानंतर जान्हवी पाडमुख येईल. कौर राज प्रयाग सिंग त्र्याण्णव. भुशीवाले हरविंदर सिंग गोपाल सिंग संध्या नाहीत का? जयेश जगदीश जोगदंड, एजत अभय कुमार भावसार, जेठे शीतल मार्तंड, शीतल मार्तंड, फबिया तझीम मोहम्मद सिकंदर, सुमित सुनील शेंबाळे, जैनब आयमा सय्यद, सुशील नागसेन डोंगरे, रितेश मरिबा, भारत जनार्दन थोरात. हे वृत्तपत्र या क्षेत्रामध्ये काम धडपडीने काम करणारे आहेत. जोया भैस आणि पासून कौतुक करतोय, अभिनंदन करतोय.
इधर देखो इधर.
स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी परिश्रम घ्या. आमच्याकडे जी नावं दिलेली होती त्या सगळ्यांचा सन्मान झाला. मयुरी आहे का? आपला सन्मान आपल्या पाठीवरती ही.